मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही, bank of महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करतायत.
Bank of Maharashtra, Mumbai. I am from Madhya Pradesh.
म्हणजे तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना आम्ही दाखवू दाखवून देतो आता काय बोलते.
हा संतापजनक प्रकार घडलाय मुंबईतील माहीम येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत. बँकेत कामासाठी गेलेल्या एका मराठी ग्राहकाला योग्य वागणूक न देता उद्धटपणे दुर्लक्ष करण्यात आलं. संबंधित ग्राहकानं मराठीत संवाद साधण्याचा प्रयत्न केला असता बँक कर्मचाऱ्यानं ना काम ऐकून घेतलं ना योग्य मार्गदर्शन केलं. ग्राहकाला दादागिरीच्या भाषेत वागणूक देण्यात आली. हा प्रकार समजताच मनसेचे कार्यकर्ते अनिश खंडागळे बँकेत दाखल झाले. यावेळी बँक कर्मचाऱ्यांशी चर्चा करत असताना संबंधित कर्मचाऱ्यानं अनिश खंडागळे यांना उद्देशून म्हटलं, मी मराठीत बोलणार नाही, मी मध्य प्रदेशचा आहे, मला लेखी तक्रार द्या, मी तुमचं ऐकणार नाही. या वक्तव्यामुळे वातावरण अधिकच तापलं. यावर अविनाश खंडागळे यांनी तीव्र संताप व्यक्त करत म्हटलं, मनसे आता तुम्हाला दाखवून देईल, अशा लोकांचा इथे काहीही संबंध नाही, यांचा तात्काळ ट्रान्सफर करा, महाराष्ट्रात मराठी माणसाचा अपमान चालणार नाही.
तुम्हाला मराठी येत नाही?
नहीं, हिंदी आती
पुढे मराठीत नाही बोलणार का?
नहीं आती मुझे, हिंदी आती है मुझे.
नोकरी कुठे करताय?
Bank of Maharashtra government bank है, गवर्नमेंट बैंक है, गवर्नमेंट बैंक है, नेशनलाइज बैंक है.
मग मराठी का नाही? मराठी का नाही? मराठी का येत नाही मला ते सांगा.
It is a nationalise bank, it is government bank, it is Bank of Maharashtra, Mumbai.
Marathi का येत नाही? कुठे नोकरी करताय? bank of महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये नोकरी करतायत, मग तुम्ही मराठी का येत नाही?
I am from Madhya Pradesh. Hindi.
महाराष्ट्रामध्ये राहावं लागेल तर मराठी शिकावी लागेल.
No,
काय आहे?
सर, राहू दे.
एक मिनिट थांबा, तुम्ही आता थांबा. का नाही?
no.
का नाही?
मी का बोलतोय?
का नाही? मराठी बोलावं लागेल.
Where it is written?
काय नाही? अच्छा, रिटर्न मध्ये पाहिजे, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो.
हाँ, where it is written?
जय महाराष्ट्र, मी अनिश खंडागळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा चिटणीस. मी आता बँक ऑफ महाराष्ट्र माहीममध्ये उभा आहे आणि हा जो माणूस आहे इथल्या एका आमच्या बँक म्हणजे बँकेमधला कोणी व्यक्ती लोन घेण्यासाठी गेले होते, त्यांच्यावरती दादागिरी करतोय आणि प्लस प्लस तो बोलतोय की तुमची भाषा उद्धट आहे आणि स्पष्ट बोलतो मला मराठी येत नाही.
दादागिरी, दादागिरी करतोय.
काय मराठी येत नाही, बरोबर ना? आणि बोलतो मराठीमध्ये मी बोलणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना आम्ही दाखवू दाखवून देतो आता काय बोलतोय. ठीक आहे, डन. नाही, तुम्ही दादागिरी करणारा स्टाफ ठेवता काय? तो सरळ उद्धट बोलतोय. मॅडम, त्याची ट्रान्सफर पाहिजे आम्हाला. आता बघा कसं निघून गेला हा स्टाफ इथून. हा मराठी माणसांना उलट बोलतो, बोलतो मध्य प्रदेशवरून आलोय मी, मी मराठी बोलणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा. आणि आता ह्याला ब्रांच मॅनेजरने आतमध्ये पळवलंय. मी मॅडमला स्पष्ट सांगितलं की याला इथून काढायचं, ट्रान्सफर पाहिजे, नाही तर उद्या बारा वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतो.